नमस्कार, मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे घरी आलेल्या पाहुण्यांसाठी व्हेज थाळी. तर चला मग पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण सर्वात आधी एका कुकरमध्ये दोन ग्लास पाणी टाकूया. त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकूया, थोडीशी हळद आणि मी इथे एक वाटी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती टाकूया. तर आता आपण याला झाकण लावून दोन ते तीन शिट्टी होईपर्यंत शिजवून घेऊ. तर जोपर्यंत आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण एका पातेल्यात भात लावून घेऊ. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल टाकते, अर्धा चमचा जिरे, थोडेसे लसूण, हे चांगले परतून घेऊ. तर लसूण चांगला परतलेला आहे, त्यामध्ये आपण मी इथे तीन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे ते टाकूया. चांगले परतून घेऊ. आता यामध्ये पाणी टाकूया. इथे मी चार ग्लास पाणी टाकलेलं आहे. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू. दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊ. तर भात आपला शिजलेला आहे, डाळही आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण या डाळीला फोडणी देऊन घेऊया. एका पातेल्यामध्ये तीन चमचे तेल टाकूया.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकू, अर्धा चमचा जिरे, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता. हे चांगलं परतून घेऊ. लसूण चांगलं परतलेलं आहे, त्यामध्ये आपण टोमॅटो टाकू. मी इथे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, दोन चमचे अंबारी मसाला. हे सर्व चांगले परतून घेऊया. तर मसाले आपले चांगले परतलेले आहेत, त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ टाकूया. यामध्ये पाणी टाकूया. मी यामध्ये तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे जसं घट किंवा पातळ पाहिजे तसं टाकू शकता. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकूया आणि झाकून पाच मिनिटं शिजवून घेऊ. तर वरण आपलं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जोपर्यंत आपलं वरण शिजत आहे तोपर्यंत आपण मिठाचे वांगे बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकू.
थोडेसे लसूण कट केलेले चांगले परतून घेऊया. लसूण आपले चांगले परतलेले आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकू. मी इथे सात ते आठ वांगे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे, ते टाकूया. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू. पाच ते दहा मिनिटं शिजवून घेऊया. यामध्ये थोडेसे पाणी टाकू. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. याला पाच ते दहा मिनिटं शिजवून घेऊया. तर वांगे आपले शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे सर्व सर्व करूया. जर आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.